पहिले भी पढ़ा को हमारा सब वाटला अटला कर को गया अभी दोबारा भी पढ़ाया सब संसारा हमारा वाटला होया घर पढ़ाया इन्हें हमारी क्या हमारी जान बिन मारना करते हैं क्या है हमारे ये पुलिस जमाना संरक्षण करना है अभी शेतात मजुरांसाठी बांधलेली खोली शेजारच्या व्यक्तीने जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस केल्याची घटना उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज येथे गुरुवार दिनांक नऊ मे रोजी सकाळी अकरा वाजता घडली आहे याबाबत सपना भाविण रामभिया यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली असून विकास श्रीनिवास सोनी व आदित्य सोनी व अन्य तीन अनोळखी व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे फिर्यादी सपना रांबिया हे चार जुलै दोन हजार चोवीसपासून पासून त्यांची उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज येथील वडिलोपार्जित जमीन वारसा हक्काने कसत आहेत शेतामध्ये काम करण्यासाठी मजुरांसाठी त्यांनी खोली बांधली आहे यामध्ये मस्जिद नबीलाल शेख व बिस्मिला मस्जिद शेख असे दोन मजूर चार महिन्यापासून राहत आहेत मात्र फिर्यादीच्या जमिनी शेजारील जमीन मालक आरोपी विकास सोनी व आदित्य सोनी यांच्या सांगण्यावरून त्यांच्या साथीदाराने फिर्यादीच्या शेतात असलेले घर जेसीबीच्या साह्याने उखडून टाकले आहे यामध्ये फिर्यादीचे चा चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान झाले आहे फिर्यादी सपना रांबिया व आरोपी विकास सोनी आणि आदित्य सोनी यांच्यामध्ये शेतजमिनीच्या हद्दीवरून वाद सुरू असून भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणीही झाली आहे त्यावर आरोपीने हरकत घेऊन शेतजमिनीमध्ये त्याचा वाटा आहे म्हणून वादविवाद सुरूच ठेवले होते यावर पोलिसात तक्रार अर्ज दिला आहे याबाबत तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी उत्तर सोलापूर येथे सुनावणी सुरू आहे तरीही आरोपीने फिर्यादीच्या घरावर बुलडोजर फिरवला आहे असे फिर्यादीत नमूद केले आहे या अगोदर सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी फिर्यादीचे शेतातील पत्राशेड व सिमेंट पोलचे कंपाऊंड वरील आरोपीने तोडले आहे याबाबत त्यांच्यावर फिर्याद दाखल असून गुन्हाही दाखल झाला आहे तरीही त्यांनी जेसीबीच्या सहाय्याने फिर्यादीचे घर जमीनदोस्त केले असून मजुरांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे त्यामुळे पोलिस प्रशासनाने न्याय द्यावा अशी मागणी मजूर मजीद शेख यांनी केली आहे आहे गाडी पर मोटरसायकल पर आको बहुत देर ठहरे ते मेरे पाच पाणी पी जाको गाडी पास ठहरे जाको फोन लगाओ जे सी पी बुलाय जे सी के बाद जे सी पी आई लगेच गेट तोड दी गेट तोडी तो घर तोडी लगेच हम्म आजूबाजू नये आनी द्या घर घरा पिरा जे सी पी हा घरवालि कोपरे को दबाया मजे ये कोपरे को दबाया कोबाया पीछे सामने नहीं आने दे रहा हाँ। मैं क्या बोल रहा हूँ मालकिन को फ़ोन करे तक तो उन्हें घर तोड़ा भी उन्हें मालकिन को फोन करे तक दो मिनट में घर तोड़िया उन्हें आम पाँच थे टोटल पाँच थे लोग आम को तो जेसीपी के पास आने देने आड़े हुए तो जेसीपी सी पर डाल रहा था उन्हें ऐसा लगे कि हमारी जानबीन मारते क्या क्या ऐसा